नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
विकास बँकेच्या वतीनं मला शाहू महाराजांनी वसवलेल्या या आदर्श जयसिंगपूर नगरीचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून उमेदवारी दिल्याबद्दल प्रथमतः आमचे नेते आदरणीय गणपतरावदादा पाटील, आदरणीय राजू शेट्टी साहेब, आदरणीय माधवराव गाडगे साहेब, त्याचबरोबर विजय भोजे साहेब, राजवर्धन नाईक निंबाळकर साहेब, शिरोळचे अनिलराव यादव साहेब, त्याचबरोबर इतर सर्व मंचावरील सन्माननीय नेते. खरं तर जयसिंगपूर नगरी एका ऐतिहासिक क्षणाकडे वाटचाल करत आहे असं मला वाटायला लागलं. माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आलेल्या एका व्यक्तीला इतक्या बलाढ्य व्यक्तीने माझ्यावर जो विश्वास ठेवला आणि जयसिंगपूर नगरीचं प्रतिनिधित्व करण्यासाठी माझी उमेदवारी जाहीर केली. नीता माने वहिनी या ठिकाणी आहेत, जीवाचं रान करायला लागलेलं आहे. मागच्या 5 वर्षामध्ये जो काही प्रचंड त्यांना त्रास झाला, जयसिंगपूरचा विकास ज्यांनी थांबवला, ती परिस्थिती बदलण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलेला. खरं तर मला असं 100% वाटायला लागले की मागच्या 1-2 महिन्यामध्ये ज्या काही घडामोडी घडायला लागल्या आणि ह्या सगळ्या राजकीय परिस्थितीमध्ये माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीला उमेदवारी मिळणं म्हणजे याच्या पाठीमागे कुठलीतरी शक्ती काम करायला लागलेली आहे. सुदर्शन कदम ही व्यक्ती ह्या पाठीमागे नाही आहे. 100% काहीतरी चमत्कार घडायला लागला आणि माझी उमेदवारी जाहीर झाली. उमेदवारी माझी जाहीर होते असं समजल्याबरोबर मला अनेक लोकांचे फोन यायला लागले. तुमच्यासारख्या सरळ मार्गी माणसाचं हे काम नाही, राजकारण फार वाईट आहे साहेब, कुठं हत्तीला टक्कर द्यायला चाललाय, कुठं दगडावर डोकं आपटून घ्यायला चाललाय. थोडा निराश व्हायचो, पण मी दीपनगरमध्ये राहतोय आणि शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोरनं जाताना मला आश्वस्त व्हायला लागलेलं होतं की ज्या छत्रपतींनी 5-6 मावळे घेऊन एवढा मोठी क्रांती घडवलेली होती आणि माझ्यासारख्या माणसाच्या पाठीमागं जरी माझ्यासोबत 5-6 जणच आमच्या पक्षाचे असले तरी सुद्धा ही क्रांती घडवण्यासाठी एवढी मोठी फौज माझ्या पाठीशी उभं राहणार आहे असं कधी तर मला स्वप्नात वाटलेलं नव्हतं. आणि मग असंच जात असताना ती नगरपालिकेची नवीन इमारत मला कुठेतरी खुणवायला लागलेली होती की ह्या इमारतीमध्ये आता भ्रष्ट कारभार नको आहे, तुमच्यासारख्या चांगल्या माणसाची या ठिकाणी गरज आहे.
आणि मग मी म्हणून ठरवलं, भ्रष्टाचारामुळे सगळ्या जयसिंगपूरच्या विकासाचा जो काही बोजवारा उडलेला होता, कुणी तर करेल, कुणी तर करेल असं म्हणण्यापेक्षा आपल्यालाच आता हे करायला पाहिजे. आणि मग असं करता करता ह्या सगळ्या लोकांना वाटलं की सुदर्शन कदम हा सक्षम उमेदवार होऊ शकतो. खरं तर मी एक सामाजिक कार्यकर्ता, 99% समाजकारण आणि 1% राजकारण. मला राजकारणातलं फारसं कळत नाही, मला गरिबांचं दुःख कळतंय. मी झोपडपट्टीत राहिलेलो आहे, मी गरिबी फार जवळनं बघितलेली आहे. आणि मग एवढ्या मोठ्या धनदांडग्या लोकांच्या समोर लढत असताना आमच्या जनगण पाटील साहेब माझ्या उमेदवारीसाठी प्रचंड प्रयत्न करत होते. आणि त्यांनी राजू शेट्टी साहेबांना सांगितले की साहेब, हाच उमेदवार पाहिजे. शेट्टी साहेब म्हटले की माझा पूर्वीचा अनुभव बघता अनेक लोकांनी माझी फसगत केली, मी आता विश्वास ठेवायला घाबरायला लागले. मी शेट्टी साहेबांना सांगितलं, साहेब, ह्यावेळी तुमची फसगत व्हायची आता थांबणार आहे, माझ्यासारखा माणूस तुम्हाला मिळालेला आहे. आणि साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवला. ह्या सगळ्यांना मी या ठिकाणी एक आश्वासित करू इच्छितोय, सुदर्शन कदमचा जीव गेला तरी चालेल पण मी गुवाहाटीला जाणार नाही. अनेकांचा फोन आला, बहुजन समाजातल्या सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या तुमच्यासारख्या एखाद्या माणसानं अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत तुम्ही मोठे झालाय आणि कशाला या भानगडीत पडताय, हे कोण सांगताय जे स्वतः राजकारणात आहे. राजकारण वाईट आहे, तुम्ही हे करू नका. अनेकांनी सांगितले की तुमचं घर तर विकायला लागेल, पण तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी निवडणूक लढवायचं ठरवलं लोकवर्गणीतनं आणि अनेक लोकांनी मला उत्स्फूर्तपणे देणगी द्यायला सुरू केली. 101 रुपयापासून 10-20 हजार रुपयापर्यंत लोकांनी पैसे द्यायला सुरुवात केली आणि लोकांच्या देणगीतनंच मी निवडणूक लढवायला लागलो. केले तर तो उमेदवार नगरपालिकेत जाऊन पैसे काढणारच. म्हणून माझी सर्व उमेदवारांना विनंती आहे की कर्ज काढू नका, उसनेपासने पैसे करून निवडणूक लढवू नका. कारण जर सुदर्शन कदम नगराध्यक्ष झाला तर तिथे जाऊन 1 रुपया तुम्हाला खायला मिळणार नाही, तुमचे पैसे वसूल होणार नाही. आणि हे सगळ्या उभा राहिलेल्या उमेदवारांना माझं सांगणं आहे की जर चमत्कार घडून सुदर्शन कदम नगराध्यक्ष झाले तर तुम्ही भरमसाठ पैसे खर्च केलेले पैसे तिथे निघणार नाही. आज मी इथं माझं ॲफिडेव्हिट घेऊन आलेलो आहे की नगरपालिकेत नगराध्यक्ष झाल्यानंतर मी 1 रुपया नगरपालिकेतनं सुदर्शन कदमच्या घराकडे जाणार नाही. हे आज ॲफिडेव्हिट मी ह्या ठिकाणी आज आमच्या नेत्यांच्याकडे सादर करणार आहे. आज झोपडपट्टीमध्ये फिरताना मी उमेदवारांच्या बरोबर प्रचाराला फिरायला लागलोय, लोक प्रचंड वाईट अवस्थेत जगायला लागले. आणि मग हे गरिबीतून आलेल्या उमेदवारालाच कळणार आहे. मोठ्या बंगल्यात राहणाऱ्या चांगल्या लोकांना जे त्या ठिकाणी जातच नाही. काल मी वैद्य वस्तीमध्ये आणि गोसावी गल्लीमध्ये गेलो होतो.
अनेक समस्या आहेत, पण त्या समस्याकडे ते बघितलंच गेलं नाही. आणि मग माझा अजेंडा निश्चित आहे की मी काय करणार आहे आणि काय करणार नाही. काय करणार आहे त्याच्यामध्ये नगरपालिका शाळांची झालेली दुरवस्था, सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातल्या मुलांना शिक्षण मिळणं दुरापास्त होणार आहे. आणि मग खाजगी शाळांमध्ये मुलं बेंचवर बसतात आणि गोरगरिबांची मुलं जर खाली फरशीवर बसत असतील तर त्याची कुठेतरी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मला खंत वाटते. रोटरीच्या माध्यमातून मी काम करत असतोय, परंतु त्या कामाला मर्यादा यायला लागल्या. म्हणून एखाद्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या चांगला निधी आपल्याला जर उपलब्ध झाला तर आपण कायापालट निश्चित करू शकतो, फक्त इच्छाशक्तीची गरज होती. आणि मग मी दोन गोष्टी प्रामुख्याने पहिल्यांदा सांगितलेल्या होत्या. एक म्हणजे टक्केवारी मुक्त नगरपालिका आणि जयसिंगपूरची जनता हीच जयसिंगपूरची मालक. कारण जनतेला हे माहीतच नाही की आपण लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाप्रमाणे आपणच ह्या देशाचे मालक आहोत. परंतु 2-5 हजार रुपये वाटायचे आणि 5 वर्ष लुटायचं, जनतेच्या ह्या लक्षातच आलं नाही. आणि मग पैसे घेतलेल्या मतदाराला तू काय माझ्यावर उपकार करत नाहीस, पैसे घेऊन मतदान केलेलं आहेस. माझ्या वहिनी सांगतायत रोजचा 1-2 रुपयासाठी आपण आपलं मत विकलोय आणि मग त्या उमेदवाराला छाती ठोकपणे आपण काम करण्यासाठी विचारू शकत नाही. आणि मग आता मात्र जो उत्स्फूर्त प्रतिसाद यायला लागलाय, लोकांचे हजारो लोकांचे मला फोन यायला लागले की साहेब ह्या वर्षी परिवर्तन अटळ आहे आणि ही निवडणूक आता जनतेने स्वतःच्या हातात घेतलेली आहे. सुदर्शन कदम फक्त निमित्त मात्र आहे. 3 तारखेला महाराष्ट्रामध्ये इतिहास घडणार आहे. आणि मी तुम्हाला या निमित्तानं ग्वाही देतोय की जे अनेक प्रश्न आमच्या जाहीरनाम्यामध्ये आहेत त्या प्रत्येक प्रश्नाची निपटारा करण्यासाठी मी जीवाचं रान करणार आहे. ज्या जयसिंगपूरला मला मी 35 वर्षापूर्वी जयसिंगपूरला घरात अन्न नाही म्हणून जयसिंगपूरला आलो होतो, ह्या जयसिंगपूरनं मला मोठं केलं, मला खायला अन्न दिलं, ज्याने एवढी पद प्रतिष्ठा दिली, 5 वर्ष फक्त तुमच्यासाठी अहोरात्र काम करणार आहे. माझा मुलगा आता 4 महिने LLB येतोय, सगळा व्यवसाय मुलाकडे सोपवणार, फक्त मी तुमच्यासाठी काम करणार. आतापर्यंत अशी परिस्थिती होती की फोन नेत्यांकडे उचलले जायचे नाही, नेत्याचा उलट फोन यायचा नाही, मीही फोन करायचो, मुख्याधिकाऱ्यांना फोन करायचो. शाहू महाराजांचा आणि जयसिंग महाराजांच्या पुतळ्याची झालेली दुरवस्था बघून मी नगरपालिकेत अर्ज दिला होता. मुख्याधिकाऱ्यांना फोन करत होतो पण त्या फोन उचलत नव्हत्या. मी म्हटलं एक दिवस अशी परिस्थिती निर्माण होईल की मुख्याधिकाऱ्यांना मला फोन करायला लागेल. मला कोणी जर सांगितलं की त्यांच्या मोबाईलमध्ये जेवढे नंबर सेव्ह आहेत तेवढ्याच लोकांचे ते फोन उचलतात. का सर्वसामान्य जनतेशी तुमची कुठली बांधिलकी नाही आहे? प्रशासन अधिकारी म्हणून तुम्ही पक्षपात करायला नाही पाहिजे, परंतु त्यांनी तो केला. आणि मग महिला सुरक्षेचा प्रश्न होता. जयसिंगपूर शहरामध्ये, संपूर्ण जयसिंगपूर शहरामध्ये CCTV कॅमेरे बसवले गेले पाहिजेत. महिलांच्या गळ्यातले मंगळसूत्र.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा jaysingpur nagarinews channel.